हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, मस्त फुलपाखरू आलेले आहे आपल्याकडे कंपाऊंडमध्ये. एकदम छान फुलपाखरू आहे. तर आज मस्त ऊन वगैरे पण पडलं आहे आणि आमच्या बाजूच्या भिंती म्हणजे बाजूला आहे ना कंपाऊंड, हे ओपन प्लॉट आहे, तर इतक्या गोगलगाया येत राहता ना. हे बघा, आता या गोगलगायांना काय औषध करावा. हे बघा, अशा भिंतीला राहता आणि कुंड्यांना बी किती बारीक बारीक झाले बघा. खूप गोगलगाया झाल्या प्रत्येक कुंडीला आहे. हे बघा, हे बघा अशा. तर जेवण झालं ना, तर हिवाळ्यात कसं थंडी वाजते जेवण झाल्यावर, तशी मला तर आज थंडी वाजू राहिली जेवण झाल्यानंतर. चला, मला आज मोदक पण बनवायचे माव्याचे. आणि कढीपत्त्याचं झाड बघा किती छान फुटलं आहे आता, मस्त फुटलं आहे एकदम. काल परत आहे ना या झाडांना मिस्टरांनी औषध मारलं होतं, थोडंसं आळीला परत दिसत होती. हे बघा, असे कुरतडलेले दिसत होते ना, तर परत औषध मारलेलं होतं त्यांना. बघा, गोकर्णाला बी किती छान फुलं आलेले. अरे वा, मस्त फुलं आले दोन बघा, बघितलेच नव्हते. सकाळी सुमितने देवपूजा केली ना, तर काही बघितले नाही. वरती गच्चीवर पण एक झाड आलेले, हे शेजारच्यांच्या इथे आहे ना, शेजारच्यांच्या गच्चीवर थोड्याशा काड्या वगैरे पडलेल्या होत्या. त्यांनी ना पहिले असे लाकडं इथले बाहेरचे आहे ना लाकडं वगैरे गोळा करून ठेवलेले होते जरा गच्चीवर, तर ते काही वापरत नव्हते आता. मग ते नंतर त्यांनी फेकून दिले, पण मग थोडंफार काही होते ना, तर त्याच्यावर ते गोकर्णाचा वेल आलेला आहे. तर इतके छान फुलं येतात ना त्या झाडाला बी. मी गणपतीच्या दिवशी ना वरती फोटो काढायला गेलो होतो गच्चीवर आम्ही, तेव्हा बघितले मी, खूप छान फुलं आलेली तिथं बी. मग दररोज 4-5 4-5 गोकर्णाचे फुलं येतात, मग शंकराच्या पिंडीला ते वाहून देतो आम्ही. आणि हे बघा, हे ना सकाळी सुमितने वाहिलेले होते ते दोन, आणि हे इथं पिंडीजवळ आहे बघा हे दोन. तर हे आता परत वाहून देते मी. आता हे मस्त आलेले फुलं.
फुलं वाहिलेले असले ना देवांना का मस्त वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. चला जरा आज आपण आहे ना माव्याचे मोदक बनवू, म्हणजे खव्याचे. तर खव्याच्या मोदकांसाठी मी इथं तूप घेतलेलं आहे. हे बघा, तूप घेतलेलं आहे, साखर घेतली आहे आणि खवा घेतलेला आहे, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे काप करून. तर कढईमध्ये पहिले थोडंसं तूप टाकायचं, एक चमचा तूप टाकून घ्यायचे आणि नेरलेसची कढई घ्यायची, म्हणजे मग तिच्यात आहे ना लागत नाही. असं पसरवून घेते थोडंसं. आणि त्याच्यात आता हा खवा आणलेला होता तर तो खवा टाकते. असा थोडासा हाताने चुरा करून टाकायचा खव्याचा, म्हणजे लवकर मेल्ट होतो तो. या गॅसला बी काय होतं काय माहिती, नुसता कमी करायला गेलं का बंदच होतो. आणि त्या दिवशी घेऊन गेलो तर नेमका तो गॅस रिपेअर करणारा नव्हता. आता आज परत आज बघावं लागेल जाऊन तिकडं. तर हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. तर आणण्यापेक्षा आहे ना घरी बनवलेले कधी पण चांगले मोदक. कमी गॅसवरच असा हलवत राहायचा, तर कमी गॅसवरच चांगलं हलवत राहायचं खवा. याला काही जास्त मेहनत पण नाही लागत, म्हणजे पटकन होतो, जास्त वेळ पण लागत नाही, काही नाही याला. 15-20 मिनिटात बनवून होता मोदक. आपण सगळी तयारी केलेली असली ना 15-20 मिनिटात करून होता मोदक. हे बघा, आता लगेच चांगला मऊ व्हायला लागला आहे. थोडासा फ्रीजमध्ये ठेवलेला होता ना तर कडक झाला होता मावा, आता मऊ पडून राहिलाय. असा मऊ पडायला लागला का खवा का मग साखर टाकायची त्याच्यामध्ये थोडीशी, आणि वेलची पावडर पण टाकायची. बघा, मऊ पडलाय आता खवा. आता त्याच्यात मी साखर टाकते जरा. आपल्याला जेवढी गोड पाहिजे तेवढे गोड करायचे. मी 3-4 चमचे टाकले साखर. आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस कमीच राहू द्यायचा, कमी गॅसवरच असं हलवत राहायचं सारखं, म्हणजे मग खाली लागत पण नाही.
आणि कोणी कोणी पावडर करून पण टाकतं खवे याची साखरेची, तर मी काय पावडर केली नाही, पिठी साखर काही टाकली नाही मी, अशीच साखरच टाकली आपली अख्खी. कमी गॅसवर होऊन दिलं ना बघा मस्त तूप पण सुटतं असं साईडला माव्याला. कारण मोबाईलची बॅटरी लो झालेली होती, त्यामुळं थोडंसं चार्जिंगला लावलं होतं, म्हणून काही शूट पूर्ण नाही घेता आलं मला. तर याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट टाकले, बदाम आणि पिस्ता बारीक करून, आणि केशरचं दूध टाकलं एक वाटी, आणि मिल्क पावडर टाकली एक वाटी छोटीशी, आणि एक सारखं असं कमी गॅसवर हलवू राहिले मी हे. हे चांगलं तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं व्यवस्थित, आणि मग थंड झाले का मोदक करायचे. हे बघा मावा आता पूर्णपणे तयार झालेला आहे आपला. आणि आता हे मी ना थंड व्हायला ठेवते जरा वेळ. असं जाळीदार दिसतंय मस्त. आता हे थंड व्हायला ठेवते मी, अशीच कढई ठेवते खाली. आणि असं हलवताना ना कढईला चिटकला नाही ना, मग समजायचं का झाला आहे आपला मावा व्यवस्थित तयार गरम, आणि मस्त सुगंध पण सुटला आहे त्याचा. आता हे थोडंसं आहे ना थंड होऊ देते मी, आणि नंतर मोदक बनवते. हे बघा साचा घेतला आहे, साच्याला असं तुपाचा हात लावते थोडासा. आणि खाली थोडेसे ड्रायफ्रूट टाकीते. हे बघा थोडंसं गरम आहे अजून, ते ना चांगलं थंड होऊ दिलं का मग मस्त होते, नाही तर मग हे बघा हे असे लगेच बसून जातात. हे बघा खवा थोडासा थंड झाला आहे. ते गरम गरम याचे करत होते ना तर ते लगेच असं थोडंसं बसून जायचं मोदक. मग आता थोडासा थंड झाल्यावर करते. असेच भरून घ्यायचे आणि चांगले दाबून घ्यायचे.
मस्त आकार येत आहे. आणि याच्यात आहे ना साईडने साच्यामध्ये ड्रायफ्रूट पण टाकलेले मी काही काही. हा बिना ड्रायफ्रूटचा केला आहे आता, त्याच्यात टाकले नाही हे बघा. नाही तर मग असा टाकून घ्यायचं पहिले, असे थोडेसे आपल्याला चांगले दिसावं यासाठी ना, आणि मग नंतर भरून घ्यायचं. तर विकतचे पण भेटतात, पण मग त्यांनी कोणी केलेले कसे केलेले ते थोडंसं माणसाला शंकाच राहते, त्यामुळं मग घरी आपल्या हाताने बनवलेले कधीही चांगले. हे बघा, हे साईड ना पिस्ता टाकलेले होते इकडनं पण आणि इकडनं पण. हे बघा झाले मोदक बनवून आपले, छान झाले. थोडंसं ना मोठ्या ताटात ठेवते मी आता हे. तर हे बघा झाले बनवून मोदक खव्याचे. तर चला आवरलेले माझं मोदक वगैरे पण बनवून झाले. आणि आम्ही आता 5:45 वाजले, तर माझ्या मैत्रिणीच्या इथं चाललो आहे सातपूरला तीर्थप्रसाद घ्यायला. सत्यनारायण पूजा झाली त्यांची, तर आज चाललो आहे प्रसाद घ्यायला. हे तर प्रसाद घ्यायला जायच्या अगोदर आहे ना चांगला जोरात पाऊस चालू होता आमच्याकडं पण. मग यांना म्हटलं चला मोठ्या गाडीतच जाऊ जाऊ द्या. ते बघा कसं पाणी साचलेलं आहे जागोजागी आणि खूप जोरात पाऊस आला होता. इकडे या रस्त्याला मोठ्या गाड्या आहेत, त्यामुळे चिखल जास्त राहतोय. आज कितवा दिवस आहे गणपतीचा? सहावा आहे ना?
सातवा असेल.
सातवा आहे का? आपण गेल्यानंतर सुधारणा झाले भरपूर. हे बघा इथं राहायचो आम्ही, हे समृद्ध नगर आहे. या पहिल्याच गल्लीत राहायचो इथं आम्ही. हे बघा इथं राहायचो या पहिल्या गल्लीमध्ये. आणि चौकच झालाय मोठा हा एकदम. असे मस्त मोठे मोठे झाड वगैरे इथं.
दुकान चालू आहे का बंद आहे?
बंद झाले वाटतं. हा चौक भारी वाटायला लागलाय आता, आहे ना? आणि इकडं आल्यावर सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या जसं काही. आम्ही इकडं पुढे ना भाजी मार्केट आहे, तर भाजीपाला घ्यायला रोज यायचो इकडं, फिरायला पण यायचो, भाजीपाला पण घ्यायला यायचो. हे बघा किती गर्दी गर्दी वाटते इथं, सगळे ओळखीचं. काय महार घ्यायला गणपतीमध्ये इकडं आहे ना.
समोर अजून काय नंबर आहे का? बस 8055.
हार किती मस्त आहे ना इथं गुलाबाचे.
इकडे सिग्नल बसेल काय दिसत.
हे बघा इकडं भाजी मार्केट होतं. हे बघा प्रगती टेक्स्टाईल मोठं दुकान झालंय इथं. आणि हे आहे इकडं महिंद्रा कंपनी, महिंद्रा कंपनीचं गेट आहे हे इथं. ही पूर्ण इथून पुढेपर्यंत पूर्ण महिंद्रा आहे.
बॅक साईड आहे महिंद्राची.
हा, महिंद्राची बॅक साईड.
मटेरियल गेट म्हणताय.
हा का, म्हणजे कर्मचाऱ्यांची तर तिकडच्या साईडने ना.
इकडूनच आहे वाटतं मागून काही लोकांना, इकडच्या लोकांना.
हे बघा पोचलोय आम्ही. यांनी मस्त रांगोळी काढली बघा इथं. आम्ही म्हटलं पूजा चालू आहे काय अजून?
गुरुजींना बोलवलं होतं ना, हे ड्युटीवरून म्हटलं 4 वाजता येतात, मग 4 वाजता बोलवलं होतं.
हा हा, राहुल आणि योगिता.
कुठे जाते?
बोला ना तुम्ही आम्हाला पण काहीतरी.
माझ्या मैत्रिणीच्या इथं प्रसाद घेतला आणि मग तिथून निघालो. तिथंच पुढे मग यांची बहीण पण राहते, मग त्यांच्याकडे आलेलो होतो इथं. मग त्यांच्याकडं बी गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं, जरा वेळ बसलो, थोड्याशा गप्पा मारले.
घड्याळ बरंच मोठं घेतलंय आता.
मुलं काही जॉबला गेलेली होती दोघं पण, ते भाऊ पण जॉबला गेलेले होते, ते काही आलेले नव्हते.
हा ना.
मग त्या ताईच होत्या एकट्या घरी. मग बसलो थोडा वेळ, गप्पा वगैरे मारल्या आणि मग आलो.
सगळं मॅचिंग मॅचिंग केलंय.
आणि त्यांचा पण 2-3 दिवस झाले ना, तेव्हा सत्यनारायण झालेला होता.
थोडासाच द्या बरं का हो.
गणपती बाप्पांना सत्यनारायण पूजा घातलेली होती त्यांनी. तर मग तेव्हा त्यांनी आम्हाला कॉल केला होता, पण तेव्हा नेमकं जायला जमलं नाही.
यात्राच भरलेली बहुतेक इथं.
मग हे म्हणे चला आपण आत्ता जाऊन येऊ. मग आम्ही तिथं पण गेलेलो होतो थोडा वेळ.
यात्रा, हा यात्राच आहे. आणि असं दांडियामध्ये दांडिया वगैरे राहत असेल बरं का इथं.
आणि हे बघा तिथून निघाल्यानंतर पुढे हे यात्रासारखंच होतं तिथं लागलेलं, अशोकनगरच्या पुढे निघाल्यावर.
पहिले काय पडीक होत ही नाही का?
आणि तिथून यायला पण आम्हाला बराच उशीर झाला होता, 8 वाजले होते घरी येता येता. तर मग 8 वाजता आलो घरी. सुमित होता घरी, तर त्यांनी आरती वगैरे केलेली होती आणि त्याला माहिती नव्हतं मोदक केलेले होते. मग मी तिथून आल्यावर मग मोदकांचा नैवेद्य वगैरे दाखवला बाप्पाला. आज गणपती बाप्पांना खव्याचा मोदकांचा नैवेद्य बनवला आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आणि मोदकांची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.